नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता ही आनंदाची बातमी काय आहे म्हणजेच जानेवारी महिन्याच्या हप्त्याबाबत सगळ्यात मोठी अपडेट समोर आलेली आहे. कारण आता जवळपास जानेवारी महिना संपत आलेला आहे आणि फक्त 4 ते 5 दिवस बाकी आहेत आणि अजूनही बऱ्याच महिलांना जानेवारीचा हप्ता जमा झालेला नाही. परंतु काही महिला अशा आहेत की त्यांच्या खात्यामध्ये जानेवारीचा हप्ता जमा झालेला आहे. आता राहिलेल्या महिलांना जानेवारीचा हप्ता कधी जमा होणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक पाहायला मिळतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जानेवारीचे 1500 रुपये बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि काही महिला अशा आहेत की त्यांना अजूनही पैसे जमा झालेले नाहीत. परंतु त्यांनी काहीही टेन्शन घ्यायचं कारण नाही, कारण येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणतेही टेन्शन घेऊ नका, कारण आज रविवार आहे आणि उद्या 26 जानेवारीमुळे बँकांना सुट्टी आहे. त्याच्यामुळे आज आणि उद्या वाटप नाही होणार, परंतु परवापासून तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार. आणि ज्या महिलांनी अजूनही KYC पूर्ण केलेलं नसेल त्यांनी मात्र प्रॉब्लेम होणार आहे, कारण ज्यांचं ज्यांचं KYC complete झालेलं आहे फक्त त्यांनाच लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होत आहे आणि ज्याचं KYC अजूनही झालेलं नाही त्यांनी लवकरात लवकर KYC update करून घ्यायचं आहे.